नमस्कार, आदाब. विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. संभाजी ब्रिगेडचे नांदुरा ठाणेदार यांना निवेदन. आठ ते दहा वर्षांपूर्वी सर्वत्र वादग्रस्त श्री गणेश मूर्ती बाजारात आल्या होत्या, ज्यामध्ये मूर्तीचे मुंडके महापुरुषांचे व धड गणपतीचे. यामध्ये छत्रपती शिवराय, छत्रपती संभाजीराजे, महात्मा ज्योतिबा फुले आदी महापुरुषांचे अशा प्रकारच्या या मूर्त्या होत्या. याला संभाजी ब्रिगेड नांदुराच्या वतीने प्रखर विरोध केल्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातील अशा वादग्रस्त मूर्त्यांवर बंदी आली होती. याचे कारण की आपल्याकडे गणपती बुडवयाची प्रथा आहे, पण महापुरुषांचे आपण विसर्जन करत नाही. सोबतच गणपतीचे मुंडके कापून व महापुरुषांचे धड लावणे हे विकृत आहे. यामुळे महापुरुषांचा अवमान होऊन समाजभावना दुखावल्या जातात, म्हणून आम्ही विरोध करून या मूर्त्यांवर बंदी आणली होती. स्वतः पोलीस प्रशासनान आमच्यासोबत फिरून ठिकठिकाणी छापे मारत या मूर्त्या जप्त करण्यात आल्या होत्या. यामुळे नुकसान होऊ नये म्हणून मूर्तिकारांनी अशा मूर्त्या बनविणे बंद केले होते. पण आठ ते दहा वर्षांच्या कालावधीनंतर काही मूर्तिकारांनी परत ही विकृत शक्कल लढवून गणपती व गणपतीच्या बाजूला छत्रपती शिवराय बसविले. वास्तविक पाहता छत्रपती शिवरायांचा आणि गणपतीचा संबंध तो काय?
जाऊ. गेल्या दहा वर्षापूर्वी बाजारात गणपतीच्या काही मूर्त्या आल्या होत्या, ज्यामध्ये मुंडकं छत्रपती शिवरायांचं, संभाजीराजाचं, महात्मा ज्योतिराव फुलेंचं आणि धड गणपतीचं. हे अतिशय विकृतीकरण आहे. याला आम्ही त्यावेळेस विरोध केला होता आणि संपूर्ण महाराष्ट्राच्या मूर्ती आम्ही हद्दपार केल्या होत्या. त्यावेळेस पोलीस प्रशासनाने आम्हाला चांगलं सहकार्य केलं होतं आणि या मूर्त्या जप्त केल्या होत्या. तसेच यावर्षीसुद्धा आम्ही आज पाहिलं, नांदुरा रेल्वे गेटाच्या तिकडून काही मूर्तिकारांनी छत्रपती शिवरायांचा आणि गणपतीचा सोबत एक मूर्ती बनवलेली आहे. आपल्याकडे गणपती विसर्जनाची प्रथा आहे, परंतु महापुरुष विसर्जनाची प्रथा नाही. यामुळे छत्रपती शिवरायांचा व समस्त महापुरुषांचा नेहमी अपमान होत असतो. हे अतिशय विकृतीकरण आहे. फक्त आपल्या मूर्त्या खपाव्या यासाठी छत्रपती शिवरायांचं गणपतीसोबत नाव जोडलं जात आहे. वास्तविक पाहता छत्रपती शिवरायांच्या काळात छत्रपती शिवरायांनी गणपतीची पूजा किंवा आरती केल्याचा कुठेही ऐतिहासिक उल्लेख नाही. छत्रपती शिवराय भवानी मातेला आणि महादेवाला पूजत असायचे.
आणि आजकाल फक्त आपल्या मूर्तीचा खप व्हावा म्हणून जर हे लोक छत्रपती शिवरायांना गणपतीसोबत जोडत असतील तर हा श- हा स- शिवरायांचा सुद्धा अपमान आहे. ज्यावेळेस आपण गणपती मूर्ती विसर्जन करतो त्यावेळेस ते पाणी अतिशय घाणेरडं असते, त्यामध्ये गणपती गणपतीला वरून फेकून दिले जाते. तसेच जर त्यासोबत आता शिवा शिवराय जर जोडलेले असतील तर शिवरायांना सुद्धा वरून वरून फेकून द्यायचं पाप हे लोक करत आहेत. याचा आम्ही तीव्र विरोध करतो. आज आम्ही नांदुरा पोलीस स्टेशनला संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून एक तीव्र निवेदन दिलं आहे. त्यामध्ये आम्ही उल्लेख केलेला आहे की जर या मूर्त्यांवर तात्काळ बंदी करण्यात आली नाही तर आम्ही संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून मोठं आंदोलन हाती घेऊ आणि जर यातून काही दंगली घडल्या तर त्याला सर्व जबाबदार पोलीस प्रशासन राहील असे आम्ही इथं जाहीर केले आहे. आणि ठा- ठाणेदार साहेबांनी सुद्धा लगेच सर्व मूर्तिकारांची बैठक बोलावली आहे. जर ह्या मूर्त्या यावेळेस बाजारात दिसल्या तर संभाजी ब्रिगेड याबद्दल तीव्र आंदोलन छेडेल असे आम्ही जाहीर करतो.